नमस्कार मंडळी.
नमस्कार, या जेवायला.
तर आज मै फेवरेट
उडदाचं वरण.
हा, उडदाचं वरण मला लय आवडतं. आम्ही पहिल्यांदा संध्याकाळच्या टायमाला खात होतो, आहे ना ग?
पण सोनूची बाप्पा म्हणे, कोणीतरी कमेंट केली ताई ना की बा संध्याकाळी खाजू नका, मग आम्ही आता सकाळी करतो.
संध्याकाळी करू नका म्हणत होते का शनिवारी उपवास सोडायला चालत नाही असं काहीतरी म्हणत होते. तरी बी एकदा कमेंट करून सांगा तुम्ही.
हा, ते संध्याकाळी जर चालत असेल तर आम्ही कराजू, उपवासाचं नाही करणार मग.
आणि ही काळ्या मसाल्यात करती उडदाचं वरण.
हा, आम्ही काळ्या मसाल्यातच करतो.
कांदा वगैरे भाजून.
कांदा, लसूण, अद्रक वाटून घेते आणि मग त्याला लसूण, अद्रक मसाला आणि लाल मिरचीची फोडणी देते. तितकंच टाकते. बोजवरती यावेळेस टाकलं नाही. आता आता उन्हाळा आहे तर कधी एक टाइम गरम मसाला, एक टाइम असा चालतो.
काय आहे, डाळी बी महत्वाची आहे आहारामध्ये.
हा.
हिरव्या पालेभाज्यामधून आपल्याला जीवनसत्व भेटते आणि डाळीमधून आपल्याला भेटतं प्रोटीन. 20 टक्क्याच्या पुढंच प्रोटीन राहतं माझ्या हिशोबानं डाळीमध्ये. तर जे लोक नॉनव्हेज खाते त्याला 30-40% प्रोटीन भेटतं नॉनव्हेजमधून.
हा.
आता एखादा व्हेज खाणारा माणूस आहे, मग त्याला प्रोटीन कुठून भेटन?
तर डाळीमधून.
हा, तर डाळी हा प्रोटीनचा चांगला सोर्स आहे व्हेज खाणाऱ्या माणसासाठी.
हो.
आणि कारलं करेल पाय.
कोरडं कारलं केलं मी.
हा, सोनूची मम्मी कारलं लय भारी करती. एकदम असं आंबूस आंबूस लागतं ते. कडू तर लागतं ते, त्याचा गुणधर्म आहे कडू लागणं कारल्याचा, पण
चवदार करते मी, माझ्या हाताला लय चव आहे.
हा, सुगरण आहे पहा लगे सोनूची मम्मी. सगळेजण तिची खोटी खोटी गवाय ना तारीफ करा. काय झालं? तिची तारीफ करा.
हा.
असा मेनू आहे मग जेवायला आज.
तर आम्ही सकाळी 9 वाजता जेवून घेतलं, मी, आईनी, सोनूनी. आज आमचं 9लाच सगळे काम आवरले होते. आम्हाला माहित होतं आज विटा येणार आहे, पुन्हा लोखंड येणार आहे, ती खडी येणार आहे, हे सगळं सामान येणार आहे, मग आपण पटकन आवरून बसा. तर आम्ही 9लाच रेडी होतो. पण सोनूच्या पप्पांनी आंघोळ ते केली, चहा घेतली, लगेच विटावाले आले. मग त्यांना काही जेवायला भेटलं नाही. त्याच दगदगीत आता त्यांना 1 वाजला पा, बरोबर 1 वाजला लगेच.
हा, तर आपलं घराचं काम लवकरच चालू होणार आहे.
झालं पाहिजे, कारण की याच्यातलेच अडचण होऊ राहिली.
एकाच खोलीत आता इतकं सगळं पहा बरं, इकडं बेडरूम, हा आहे आमचा हॉल.
सगळं सगळं. आणि मागं किचन.
या कपाटाच्या मागं किचन.
आणि तिकडं देवघर.
एकाच रूममध्ये तर कोणी काल किती लोक आले होते आपल्याकडं?
7-8 जण.
7-8 जण आले होते, मलकापूर, जिल्हा बुलढाणा इथले शिक्षक मंडळी. तर मग घरात बसायला जागा नाही राहत.
आणि इथं इथं बसलं ना तर मला पलीकडच्या घरात जाता येत नाही.
आम्ही कोणाला आमंत्रित करतच नाही आमच्या घरी, लयच अवघड होतं आम्हाला.
करू आता.
या मग जेवाला. ठीक आहे, चला, धन्यवाद, बाय.